नमस्कार, मी दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी, छत्रपती संभाजीनगर बोलतोय. आत्ताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीची बैठक संपन्न झालेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस आयुक्त आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि सर्व सदस्य समिती यांच्या उपस्थितीमध्ये आणि आर्मी ऑफिसरच्या उपस्थितीमध्ये काही निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये समस्त नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की विवाहप्रसंगी आपण कुठलाही ड्रोनचा वापर सद्यस्थितीमध्ये करू नये. पोलीस प्रशासनाची लेखी पूर्व परवानगी घेतल्याशिवाय कोणीही कुठल्याही परिसरात जर ड्रोनचा वापर केल्याचे निदर्शनास आले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, याची कृपया आपण सर्वांनी नोंद घ्यावी. नंबर 2, ब्लॅकआउटची परिस्थिती जर समजा भविष्यामध्ये आलीच तर त्याची आपली पूर्वतयारी असावी, आपली मानसिक तयारी असावी. याकरता काही ठिकाणी प्रयोग केले जाण्याची शक्यता आहे. ब्लॅकआउटच्या कालावधीमध्ये शासनातर्फे, विद्युत विभागातर्फे, महापालिकेतर्फे सर्व लाईट बंद केल्या जातील, सर्व विद्युत पुरवठा बंद केला जाईल. पण आपण स्वतःहून आपल्या घरचे इन्व्हर्टर किंवा जनरेटर त्या काळामध्ये चालू ठेवायचे नाहीत. आपल्या घरच्या कुठल्याही लाईट, मग त्या बाहेर उद्यानातील असतील, घरावरच्या असतील, परिसरातील असतील किंवा घरातल्या असतील, त्यासुद्धा लाईट बंद करायचा आहे आणि कंप्लीट ब्लॅक दिसलं पाहिजेत, कंप्लीट अंधार दिसला पाहिजेत, अशा पद्धतीची आपली तयारी असली पाहिजेत. म्हणून आपण घरच्या प्रत्येक सदस्यांना ही गोष्ट अवगत करा. ब्लॅकआउट ऑफिशियली घोषित झाल्यानंतर खिडक्यांचे पडदे हे अतिशय जाड असले पाहिजेत. आतला कुठलाही प्रकाश बाहेर येता कामा नये. मोबाईलची बॅटरी किंवा आपली रेग्युलर बॅटरी आपल्याला वापरता येणार नाही. जर रस्त्यावर असताना, आपण वाहन चालवत असताना जर ब्लॅकआउट घोषित झालं तर तातडीनं आपल्या गाडीचे हेडलाईट्स आपल्याला बंद करून गाडी बाजूला कुठेतरी उभं करायची आहे आणि प्रशासन देईल त्या सूचनेला अतिशय सकारात्मक आणि अतिशय तातडीनं प्रतिसाद द्यायचा आहे. एवढं आपण सुजाण नागरिक म्हणून लक्षात घ्यावं असं आमचं आवाहन आहे. आपल्याकडे जिल्हाभरामध्ये सर्वत्र शांतता आहे, सुव्यवस्था आहे, कुठलंही काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. परंतु तरीसुद्धा आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी सतर्क असलं पाहिजेत, सावध असलं पाहिजेत. यासाठी सर्व जनतेने सजग राहावं, सतर्क राहावं. कुणीही कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरू नये. कुठल्याही जुने व्हिडिओज किंवा चित्रपटातले रील्स काढून युद्धाच्या संदर्भामध्ये त्याची जोडणी करू नये. या संदर्भामध्ये सक्त सूचना देण्यात येत आहेत. अशा अफवा पसरवणे, चुकीच्या बातम्या फैलवणे अशा पद्धतीचं कृत्य कोणी करत असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.
त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातून जर काही आर्मी मुवमेंट होत असेल, मिलिटरीची किंवा सैन्याची यातायात होत असेल किंवा त्यांच्या वाहनाची यातायात होत असेल तर सर्वांनी तातडीनं त्यांना रस्ता मोकळा करून दिला पाहिजेत. आणि दुसरं, त्या मुवमेंटची किंवा त्या वाहनाची किंवा त्या आर्मीच्या ट्रूपची कुठलीही फोटोग्राफी, कुठलंही व्हिडिओग्राफ आपल्याला करता येणार नाही, हा दंडनीय अपराध आहे. तेव्हा माझे समस्त शहरवासियांना आणि जिल्हावासियांना विनंती आहे की आर्मी मुवमेंटला सहकार्य करा, कुठलंही शूटिंग किंवा फोटोग्राफी त्या ठिकाणी करू नका आणि सर्वतोपरी प्रशासनाला सहकार्य करा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रवीण पवार, छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त. शहरामध्ये भारताची जी युद्धजन्य परिस्थिती पाकिस्तानबरोबर चालू आहे आणि युद्ध चालू आहे, त्या अनुषंगाने शहरामध्ये सोशल मीडियावरती विशेष लक्ष आमच्याकडून ठेवण्यात येत आहे. गेल्या काही महिन्यामध्ये जे आक्षेपार्ह पोस्ट शहरामध्ये विविध सोशल मीडिया, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, त्याचबरोबर ट्विटर असेल, त्याच्यामध्ये टाकण्यात आलेल्या होत्या, त्याबद्दल आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. जवळपास 750पेक्षा जास्त पोस्ट हे आम्ही डिलीट करून देखील घेतलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोणीही कोणत्याही प्रकारे व्हॉट्सअपवरती किंवा कोणत्याही प्रकारच्या सोशल मीडियावरती अफवा पसरवणारे संदेश, त्याचबरोबर चुकीचे संदेश, चुकीचे व्हिडिओज आणि देशाच्या विरुद्ध कुठल्याही प्रकारच्या वर्तणूक आणि संभाषणे हे खपवून घेतले जाणार नाहीत. त्याच्याबद्दल अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल आणि गुन्हे दाखल करण्यात येतील. याबद्दल सर्वांनी नोंद घ्यावी आणि सर्वांनी नागरिकांनी आपल्या शहरामध्ये आपल्या शहराचं वातावरण सुस्थिती शांततेत कसं राहील आणि सर्व प्रशासनाला आपल्याकडून कशा प्रकारे मदत होईल या प्रकारचं ठेवून सर्व प्रशासकीय यंत्रणाला आपण सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. शहरामध्ये आपल्या ड्रोन प्रतिबंधक आदेश हे पोलिसांकडून काढण्यात आलेले आहेत. शहरामध्ये यापूर्वी देखील काही लोकांनी अवैधरित्या ड्रोन हे उडवल्याबद्दल आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत आणि 4 ड्रोन देखील त्याच्यामध्ये जप्त करून त्यांना संबंधित आरोपींना अटक करून गुन्ह्याची चार्जशीट न्यायालयात पाठवलेली आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये कोणीही लग्न कार्यालय असेल किंवा इतर कुठलाही धार्मिक किंवा कुठलाही मिरवणूक असेल किंवा सण असेल, या निमित्तानं शहरातील जे ड्रोन ऑपरेटर्स आहेत ज्यांना त्यांनी योग्य त्या पद्धतीने रीतसर सर्व ड्रोनच्या परवानग्या घेतलेल्या आहेत आणि त्याचबरोबर ते ड्रोन ऑपरेट करायचे असेल, वापरायचे असतील शहरामध्ये, तर त्यांनी पोलीस यंत्रणेची परवानगी घेतल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीमध्ये ड्रोन वापरू नये. मोठ्या प्रमाणावरती शहरामध्ये सर्व आपल्याकडे नो फ्लाय झोन आहे, तर अशा परिस्थितीमध्ये ड्रोन हे कुठल्याही व्यक्तींनी अशा प्रकारे उडवणं हे बेकायदेशीर आहे. त्याच्याबद्दल अत्यंत कडक कारवाई ही पोलीस प्रशासनाकडून करण्यात येईल. यावर शहरामध्ये आपल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती महानगरपालिका, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय आणि इतर सर्व प्रशासकीय यंत्रणा यांचा समन्वय साधून भविष्यात गरज पडल्यास ब्लॅकआउटचे देखील नियोजन करण्यात आलेले आहे. ब्लॅकआउटच्या दरम्यान प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक सोसायटीतील व्यक्तींनी आपापल्या जबाबदारीने काही कर्तव्य करणे आणि त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपण काय काय करावं याचं नियोजन करणं आवश्यक आहे. कोणत्याही वीज पुरवठा कंपनीकडून ब्लॅकआउट केल्यानंतर सर्व लोकांनी आपापल्या घरामध्ये आपले पडदे बंद करून घेण्यात यावेत. घरामध्ये टॅबलेट्स असतील, कॉम्प्युटर्स असतील, आपले मोबाईल असतील ते वापरू नये. कुठल्याही प्रकारे घरातील प्रकाश, कारण की घरामध्ये जनरेटर असू शकतं, UPS backup असू शकतं, ते देखील स्विच ऑफ करण्यात यावं. आपण अशा प्रकारे जर रस्त्यावरती असाल, चारचाकी वाहनात असाल, दोन चाकी तुम्ही वाहनावरती असाल तर तुम्हाला ते वाहन बंद करावं लागेल, कारण की हेडलाईट चालू असणे, त्याचबरोबर आपल्या गाडीचा ब्रेक लागल्यानंतर टेल लाईट चालू असणे या देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावरची वाहनाच्या रांगा ह्या दिसू शकतात. त्याच्यामुळे या बाबतीत जास्तीत जास्त जे उपाय योजायचे जेणेकरून कोणत्याही प्रकारचा उजेड हा बाहेर दिसणार नाही याची सगळं खबरदारी सर्व नागरिकांनी घ्यायची आहे. याबाबत आपण सर्व प्रशासन आपल्याला वेळोवेळी शहरातील जी पब्लिक अनाउन्सिंग सिस्टीम आहे, लाऊडस्पीकर आहे, त्याचबरोबर सायरन वाजवून वेळोवेळी संकल्पना तुम्हाला माहिती देण्यात येईल. त्या प्रकारे आपण सर्वांनी यंत्रणेला, प्रशासनाला योग्य ते सहकार्य करावे ही आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.